कवी असल्यामुळे दोन ओळींची रचना तुमच्या समोर सादर करतो. ओळी आहे का? प्रत्येकच विद्यार्थी मज आवडता, प्रत्येकच विद्यार्थी मज आवडता, कोणीही राहील का मज नावडता, कोणीही राहील का नावडता. प्रेम प्रत्येकावर करतो सारखे, प्रेम प्रत्येकावर करतो सारखे, आणि विद्यार्थी मिळणार नाही तुमच्या सारखे. धन्यवाद.
Sir, thank you. कच्ची कैरी पिवळी पपई कच्ची हे बोलायचं आहे आणि सर, 10 सेकंदात फास्ट बोलायचं.
कच्ची कैरी पिवळी पपई कच्ची, कच्ची कैरी पिवळी पपई कच्ची, कच्ची कैरी पिवळी पपई कच्ची, कच्ची कैरी पिवळी पपई कच्ची.
Thank you.
कच्ची कैरी.
Thank you.